मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार, जय शिवराय, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातल्या राजकारणाच्या एका महिला नेत्याने केलेल्या वादग्रस्त वक्तव्याबद्दल चर्चा करणार आहे आणि दुसऱ्या बाजूला साहित्य संमेलनामध्ये राजकीय नेत्यांना का बोलवलं जातं, राजकीय दुकानदारी चालवण्यासाठी किंवा राजकारणाचा सपोर्ट मिळाल्याशिवाय, पैसे मिळाल्याशिवाय संमेलन होणार नाहीत, अशा पद्धतीची सुद्धा भूमिका त्या ठिकाणी मांडली गेली पाहिजे. Santosh Shinde आणि साहित्य संमेलन, जे जुने लोक मला ओळखतायत त्या सगळ्यांना माहित आहे की फक्त आणि फक्त तथाकथित वाद निर्माण करायचे आणि महाराष्ट्रामध्ये मूळ मुद्द्यापासून लांब जायचं याच्यासाठीच घेतले जातात. सरकारच्या तिजोरीवर पैशावर डल्ला मारण्यासाठी हे ब्राह्मणी साहित्य संमेलन महाराष्ट्राची दिशाभूल करतात असं सुद्धा म्हणलं तरी हरकत नाही. परंतु साहित्य संमेलनाच्या सन्माननीय संमेलनाध्यक्षा ज्या पद्धतीनं कडाडून प्रधानमंत्री महोदयांसमोर बोलल्या, एक कर्तृत्ववान महिला खरं पुरोगामित्व, खरा पुरोगामी विचार मांडत होती आणि दुसऱ्या बाजूला दुसरी घटनात्मक पदावर बसणारी किंवा बसलेली आमची कर्तृत्ववान राज्यातली महिला नेता आपल्याच नेत्याबद्दल अत्यंत वादग्रस्त त्या ठिकाणी बोलते, हे महाराष्ट्राच्या राजकारणाला, समाजकारणाला किंवा त्या राजकीय परंपरेला खरं तर न पटणारी गोष्ट आहे. म्हणजे आपण आपल्या नेत्याशी किती प्रामाणिक असावं, आपण आपल्या नेत्यांच्या उपकाराची जाणीव ठेवली पाहिजे. माझ्या नेत्यांनी जर माझ्यावर जबाबदारी दिली असेल, विश्वास ठेवला असेल, पदं दिली असतील आणि सगळ्यात महत्त्वाचं काम करण्याची मुभा दिली असेल, तर माझा नेता माझ्यासाठी सर्वश्रेष्ठ आहे, सर्वोच्च आहे आणि ज्या विचारधारेचं आम्ही काम करतो ती विचारधारा ग्रेट आहे अशी म्हणणारी आणि त्या विचारानं काम करणारी माणसं तुम्ही आम्ही अचानक स्वाभिमान विकून गद्दारी करण्यासाठी आणि पाठीत नेत्याच्या खंजीर खुपसण्यासाठी जर तुम्ही आम्ही काम करणार असू तर तुम्ही आम्ही वैचारिक आणि सामाजिक राजकीय दृष्ट्या कपाळ करंटे ठरतो असं म्हणलं तरी हरकत नाही. सुरुवात तुमच्या माझ्यापासूनच आपण केली पाहिजे, कारण कार्यकर्ता हा स्वार्थासाठी नेत्याजवळ जातो, कार्यकर्ता हा काहीतरी आमिष घेऊन नेत्याजवळ जातो, कार्यकर्ता फक्त सेटलमेंट करून पैसे कमवतो आणि कमवून देतो, किंवा कार्यकर्ता फक्त विचारधारेवर प्रेम करतो आणि ती विचारधारा पुढे घेऊन जातो. या दोन चार पद्धतीपैकी असावा असं मला नेहमी वाटतं.
पण कार्यकर्त्यांच्या गरजा भागल्या की कार्यकर्ते नेत्याला सुद्धा त्या ठिकाणी कशाही पद्धतीनं बोलतात. याचं उत्तम उदाहरण महाराष्ट्रामध्ये काल दिल्लीच्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये घडली आणि त्या विषयावर मी चर्चा करणार आहे. खरं तर Neelam Gorhe ताईंचा माझा तसा दादोजी कोंडदेव पुतळ्याच्या त्या आंदोलनामधून आलेला संबंध आणि संपर्क सुद्धा, भले ते दादू कोंडदेव समर्थक म्हणून होत्या, मी मात्र लाल महालातून दादू कोंडदेव हा हटवला गेला पाहिजे यासाठी पुण्यात आम्ही आंदोलन करायचो आणि त्या तिकडून कोंडदेवाच्या समर्थनार्थ त्या ठिकाणी ताकदीने लढायच्या. परंतु आम्ही कार्यकर्ते जिंकलो, आम्ही तो लढा यशस्वी करू शकलो. त्यांनी इकडून तिकडून कार्यकर्ते गोळा करून टिकले नाही, कारण शेवटी छत्रपतींचा इतिहास हा सर्वश्रेष्ठ आहे आणि त्यांचा जर इतिहास कोण बदनाम करत असेल, चुकीचे पात्र प्लांट करून कुठलाही मावळा सहन करणार नाही. आणि खरीच गोष्ट आहे, त्यावेळचे शिवसैनिक Neelam Gorheंसोबत नव्हते हे मला ठामपणे सांगावं लागेल. मी त्यांना ओळखतो, त्या मला ओळखतात आणि त्यांच्या राजकीय प्रवासाबद्दल मला जास्त काही माहित नाही, पण मला एक महिला नेत्या म्हणून त्यांना माध्यमांसमोर महिलांच्या अन्याय अत्याचाराबद्दल भूमिका ऐकताना पाहिलंय. बाळासाहेब ठाकरे असतील किंवा uddhav thackeray साहेब असतील, या लोकांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून आपल्या महिला कार्यकर्त्या म्हणून प्रचंड विश्वास ठेवला. पहिल्यांदा विधान परिषद दिली, मग दुसऱ्यांदा तर दुसऱ्याला संधी नाही. बाळासाहेब ठाकरेंनी दुसऱ्यांदा संधी दिली Neelam Gorheंना. मग आता दुसऱ्यांदा संधी दिली म्हणजे Neelam Gorheंनी थांबायला पाहिजे, दुसऱ्या कुणाला तरी संधी दिली पाहिजे विधान परिषदेवर आमदारांची. नाही, तिसऱ्यांदा संधी दिली का? महिला नेते आहेत बाबा, संधी त्यांना दिली पाहिजे. महामंडळ दिलं, थांबल्या का Neelam Gorhe? कुठला मतदारसंघ बांधला, कुठं त्यांनी काम केलं? मी मगाशी शिवसैनिकांना विचारलं, ते म्हणले एक सुद्धा कार्यकर्ता त्यांच्याकडे नसतो. उलट कार्यकर्त्यांनी जे सांगितलं, डोकं चक्रावून गेलं की आमच्या महाराष्ट्रातल्या महिला नेत्या ह्या स्वतःच्या कर्तृत्वावर मोठ्या होतात, परंतु त्यांना सुद्धा त्या त्या पक्षाचा प्रोटोकॉल त्या ठिकाणी सांभाळावा लागतो. शिवसेना त्याच्यापेक्षा वेगळी आहे, प्रत्येकाला स्वातंत्र्य, भले ठाकरे आणि मग सगळे असं जरी असलं तरी ते शिवसैनिक कार्यकर्ता सांगत होता, मी ऐकत होतो Neelam Gorhe मॅडमचा चेहरा माझ्या डोळ्यासमोर येत होता की त्यां एक अभ्यासू वक्त्या म्हणून, महिलांसाठी तळमळ म्हणून किंवा एक सभागृहामध्ये बसणाऱ्या नेत्या म्हणून त्यांची ओळख महाराष्ट्राला माहिती आहे. परंतु मी त्यांच्यावर टीका करणाऱ्यांच्या टीका आत्ता जरा मोजल्या आणि मग माझा समज असा झाला की त्या एक तर चुकीच्या इतिहासाचं समर्थन तर करतच होत्या, परंतु ज्यावेळेस uddhav thackeray चौथ्यांदा आमदारकी दिली, म्हणजे चार वेळेस बाळासाहेब ठाकरेंनी किंवा uddhav thackeray इतर शिवसैनिक, कडवट शिवसैनिकांना संधी न देता महिला शिवसैनिकांना फक्त Neelam Gorheंना दिली. मला असं वाटतं कुठल्याही राजकीय पक्षामध्ये विधान परिषदेची कंटिन्यू संधी कुणालाही दिली गेलेली नाही. असेल तर तुम्ही मला नाव सांगू शकता. समजा राज्यसभा दिली असेल, कंटिन्यू दिली. संजय राऊतांना सुद्धा तिसरी राज्यसभा आहे, लक्षात घ्या. म्हणजे याचा अर्थ काय, विश्वास कशा पद्धतीनं ते ठेवतात. तरी सुद्धा शिवसेनेचा महिला आक्रमक चेहरा म्हणून Neelam Gorhe ताईंकडे पाहिलं जातं. मला त्यांचा एक महिला नेत्या म्हणून प्रचंड आदर आहे. ताईंना आणि त्यांच्या समर्थकांना सुद्धा जय जिजाऊ, जय शिवराय. पण आता जे मी बोलणार आहे कदाचित त्यांना किंवा त्यांच्या समर्थकांना पटणार नाही. खरं सांगावं, Neelam Gorhe ताईंनी जे आरोप केला की uddhav thackeray एखादं पद देण्यासाठी दोन मर्सिडीज त्या ठिकाणी घ्यायचे किंवा मागायचे, तर ज्या नेत्याकडे एकही कार्यकर्ता नाही त्यांना फक्त ठाकरेंवर विश्वास आहे, प्रामाणिक आहेत म्हणून त्यांना चार विधान परिषदा दिल्या गेल्या. त्यांनी चार विधान परिषदेला आठ मर्सिडीज दिल्या असतील का? मला आतापर्यंत माहिती आहे की स्वतः Neelam Gorheंनी नेता म्हणून साधा पुण्यामध्ये एक शिवसेनेचा मेळावा सुद्धा लावलेला नव्हता. आता मी काय शिवसेनेचा समर्थक नाही, uddhav ठाकरेंचा समर्थक नाही, मी त्यांची बाजू घेणार पण नाही आणि त्यांच्या विरोधात सुद्धा मी बोलत, मला फक्त वस्तुस्थिती सांगायची आणि हे सगळ्या पक्षांमध्ये असेल त्याचं एक उदाहरण देतो.
विधानसभेचं तिकीट असू द्या, विधान परिषदेचं तिकीट असू द्या, लोकसभेची जागाचं तिकीट असू द्या, राज्यसभेच्या जागेचं तिकीट असू द्या, किंवा नगरसेवक असू द्या किंवा जिल्हा परिषद असू द्या, पैसे दिल्याशिवाय कुठल्याही पक्षाचा नेता तिकीट देत नाही. ही परंपरा आहे की नाही? किंवा निवडून येणार जरी असला, पक्ष फंड जरी त्याला मिळत असला तरी तिकिटासाठी किती दिल्लीचे उमरे झिजवावे लागतात, किती मुंबईच्या वाऱ्या कराव्या लागतात, किती नेत्यांची हंजी हंजी करावी लागते, वेगळं सांगायची गरज आहे का? सगळे पैसे देऊन तिकीट आणतात, बसवतात की नाही? लोकसभेचं तिकीट पाहिजे असलं तरी दिल्ली वारी करावी लागते आणि विधानसभेचं तिकीट पाहिजे असलं तरी इथल्या नेत्यांनी जर नाही ऐकलं तर दिल्लीत जाऊन पाया पडून तिकीट आणावं लागतं. पुण्यामध्ये तसं आणलं जातं, आणलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे, सगळ्या पक्षांमध्ये, मग uddhav thackeray ची शिवसेना असू द्या, शिंदे साहेबांची असू द्या, भाजप असू द्या, अजून इतर पक्ष असू द्या, काँग्रेस असू द्या, सगळीकडं बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया, पैशावरच चालतं. बरं, हा झाला एक मुद्दा. देत असतील नसतील मला नाही माहिती, पण उमेदवारी देताना सुद्धा पैसे असणाऱ्याच माणसाला दिली जाते. जो करोडपती आहे अशालाच उमेदवारी अर्ज दिला जातो. गरीबाला कुठल्या राष्ट्रीय प्रादेशिक पक्षाने उमेदवारी दिलेली आहे का? मला एक उदाहरण सांगा, संभाजी ब्रिगेड सोडून. कारण सर्व संभाजी ब्रिगेड सर्वसामान्यांसाठीच त्या ठिकाणी राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये जन्माला आलेली आहे. सर्वसामान्य माणसाला कोण तिकीट देतं? करोडपती पैशावालाच पाहिजे. अगोदर विचार, किती कोटी खर्च करणार आहे ते सांग, निवडून यायचं ते नंतर बघू, आम्ही सभा बरोबर हे करू. म्हणजे ही वस्तुस्थिती आहे, नाकारणार आहे का तुम्ही? आता मूळ मुद्द्यावर येऊ. नीलमताई म्हणाल्या की दोन मर्सिडीज, त्यांनी जसा आरोप केला तसा पुण्यातली शिवसेना आक्रमक झाली, मुंबईतली सुद्धा झाली. पेंडणेकर मॅडम ज्या पद्धतीनं पेटून उठल्या ना, एकेरीवरच आल्या. पुण्यात सुद्धा शिवसैनिक महिला आणि त्यांची लोक, कारण ज्यांनी त्या सिस्टीम मध्ये आहेत त्यांना माहिती आहे ना साहेब. आणि मला ज्ञात आहे, कुठल्याही वरच्या नेत्याला भेटायचं असेल तर खालच्या नेत्यांना अगोदर मुजरा करावा लागतो, तरच वरच्या नेत्याला भेटता येतं. किंवा मग तुमची उंचीच एवढी पाहिजे आणि कॉन्टॅक्ट एवढा जबरदस्त पाहिजे, तुम्ही थेट वरच्यांना संपर्क करायचा. पण एक महिला पुण्यातली सांगत होती की साड्या दिल्याशिवाय त्याच्यात पैठणी दिल्याशिवाय Neelam Gorhe वेळ देत नव्हत्या आणि कुठलंही काम करत नव्हत्या.
अशोक हरणावळीतले महर्षीनगरचे आहेत, माजी नगरसेवक, शिवसेनेचे गटनेते होते. मी तरी त्यांना ओळखतो, ते मला ओळखत आहेत नाहीत मला माहित नाही. ते असं म्हणाले, मला फक्त बोलायला लावू नका, गाडीचे टायर कुणी बदललेत आणि माझ्याकडे जेवढे काही पुरावेत एवढे मी फक्त नुसतं मांडायला जरी सुरुवात केली, नीलमताई या बोलू शकणार नाहीत. आणि ही गोष्ट खरी आहे, कारण जे नाशिकचे पांडे बोलले की माझ्याकडून ह्याला पैसे घेतले, त्याला पैसे घेतले, पैसेच मागतात पदाचं, कदाचित असं गृहीत धरू, माझं पण वैयक्तिक मत आहे, हरणावळ पांडे सगळे टीका करत असतील, पण उद्धव ठाकरेंनी तर तुम्हाला चार वेळेस आमदार केलंय ना, त्याचे उपकार कसे फेडणार? उद्धव ठाकरेंसोबत गद्दारी करून एकनाथ शिंदे सोबत साहेबांनी तुम्हाला पक्षात घेतलं किंवा शिंदे साहेबांसोबत गेलात म्हणून uddhav thackeray लगेच वाईट, हा काय प्रकार आहे? मी का बोलतोय ह्या विषयावर, मला हे फक्त तुम्हाला सांगायचंय. पण परत एकदा सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, यूट्यूबला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, फेसबुकला फॉलोअप करा, शेअर करा. Santosh Shinde Official यूट्यूब असेल किंवा Santosh Shinde Sambhaji brigade Maharashtra Facebook page असेल, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत आणि देशातल्या आणि देशाच्या बाहेरची लोक सुद्धा संपर्कात आहेत, आपण चर्चा करत असतो. परंतु बरं बोलण्यापेक्षा खरं बोलणारा कार्यकर्ता आहे. नीलमताई काय बोलल्या, शिवसैनिकांना काय वाईट वाटलं, उद्धव ठाकरेंना त्या ठिकाणी बदनाम केलं, याच्याशी मला काहीच देणं घेणं नाही. माझा मुद्दा आहे, तुम्ही कार्यकर्त्यांना एकतर लाचार बनवताय, कार्यकर्त्यांना बदनाम करताय किंवा महाराष्ट्रातल्या नेत्यांचं जे नेतेपण आहे किंवा त्यांचा जो त्यांच्यावर लोकांचा जो विश्वास आहे त्याला चुकीचे स्टेटमेंट देऊन बदनाम करण्याचा, बट्टा लावण्याचा किंवा त्या नेतृत्वाला विनाकारण खीळ लावण्याचा प्रयत्न करताय. अजिबात असं कुणी होऊ नये. मग मी ज्या लोकांच्या विचारांच्या विरोधात आहे त्यांच्या सुद्धा कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे किंवा त्यांच्या नेत्याला सुद्धा कुणी बदनाम केलं नाही पाहिजे. प्रत्येक पक्षाचा प्रत्येक नेता, एक एक माणूस, जसं संजय राऊतांनी सांगितलं, म्हणजे मूर्ख म्हणाले किंवा अजून वाई वाईट शब्द बोलले. संजय राऊत काय बोलतात आणि काय बोलू शकतात कल्पनाच करू शकत नाही. संजय राऊत रोज नवीन नवीन शब्द आणि वेगळे वेगळे स्टेटमेंट कुठून आणतात याच्यावरच मी दररोज विचार करत असतो. त्यांच्या पक्षाची ते ताकदीनं तोप लढतायत आणि त्यांच्याही नेत्यांचा त्यांच्यावर विश्वास आहे. पण ज्या संजय राऊतांसोबत पक्षामध्ये नीलमताईंनी काम केलेलं आहे. कदाचित संजय राऊतांना त्यांच्या शिवसैनिकांचं आणि नेत्यांचं बऱ्यापैकी सगळं आणि सगळं माहीत असेल म्हणून ते त्या पद्धतीनं बोलले. शरद पवार साहेबांनी सुद्धा Neelam Gorheच्या वक्तव्याचा निषेध केला, मूर्खपणाचं वक्तव्य अशा पद्धतीनं ते भूमिका मांडली. मला त्याच्या पुढे जाऊन असं म्हणायचं, याच्यामध्ये कार्यकर्ते संपवण्याचा आणि कार्य कार्यकर्त्यांचा नेत्यावर विश्वास राहणार नाही असं हे वक्तव्य आहे. कारण मी कार्यकर्ता आहे, माझ्यावर जर नेत्याने विश्वास ठेवला किंवा नेत्यांवर जर मी विश्वास ठेवला तरच नेत्याचं आणि कार्यकर्त्याचं बॉन्डिंग चांगलं असतं. माझा नेताच असा आहे असं जर म्हणून माझ्या मनात एकदा घर केलं तर मग ते तसंच कायमस्वरूपी राहतं आणि मग मी सुद्धा माझ्या कार्यकर्त्यांना तशाच पद्धतीनं वागवलं, बोललो तर समजायचं नेतृत्व तयार होणार नाही. आणि महाराष्ट्रात सध्या प्रादेशिक पक्ष आणि त्यांचे नेते संपवण्याचा राष्ट्रीय कार्यक्रम केंद्राच्या आशीर्वादानं सुरू असल्यामुळं अशी चुकीची बेताल वक्तव्य महाराष्ट्रात करून महाराष्ट्रात कितीही पक्ष असू द्या, कितीही नेते असू द्या, कितीही कार्य, त्यांना बदनाम करण्याचं आणि त्यांना सुडानी त्या ठिकाणी माग भोंगा लावण्याचं काम होतं, हे अत्यंत दुर्दैवी आणि निषेधार्ह आहे. मी फक्त एवढ्या मुद्द्यासाठी आलोय. नीलमताई मोठ्या नेते आहेत, मी त्यांचा सन्मान करतो. uddhav thackeray आणि त्यांची सेना किंवा त्यांचा संघर्ष, त्यांच्या पक्षाला पडलेलं भगदाड उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि किती सर्वसामान्य लोकांना, मला माहिती आहे ते आमशा पाडी का काहीतरी आमदार आहे ते एक पाडवी, माझ्याकडून कदाचित नाव म्हणजे कारण तो तसा लोकांमधला चेहरा नाहीच आहे, आदिवासी बहुल भागातून येतात. विधान परिषदेवर uddhav ठाकरेंनी त्यांना संधी दिली, त्यांनी सांगितलं की सर्वसामान्य माणसाला ठाकरेंनी संधी दिली, ते सुद्धा शिंदे साहेबांसोबत गेले हो. नीलमताई गेल्या. निष्ठेचं काहीच राहिलंच नाही, प्रामाणिकपणाचं काही राहिलंच नाही. ठाकरेंना बदनाम करायचं आणि मग दुसऱ्या पक्षात जायचं, शिंदेंना काहीतरी म्हणायचं दुसऱ्या पक्षात जायचं, शरद पवारांना काहीतरी म्हणायचं दुसऱ्या पक्षात जायचं, काँग्रेसला नावं ठेवायचं त्यांना काहीतरी म्हणायचं दुसऱ्या पक्षात जायचं, भाजप आणि देवेंद्र फडणवीसांना काहीतरी म्हणायचं विरोधी पक्षात जायचं. हे जे एकामेका म्हणजे एखाद्या नेत्याला बदनाम करून हे पक्ष बदलून दुसरीकडे जातात ना, ह्याला शुद्ध स्वतःचा स्वार्थ म्हणतात आणि नेत्याला किंवा दुसऱ्याला बदनामी करण्याचा त्यांचा जो डाव असतो हे आपण समजून घेतलं पाहिजे.
याचा महाराष्ट्रावर आणि नेत्यांवर काय परिणाम होईल याचा कधी आपण विचार केलाय का? नीलम गोऱ्हेंनी दिल्लीत बोलून हे स्टेटमेंट केलं म्हणजे सगळ्या म्हणजे ठीक आहे, मराठी साहित्य संमेलन होतं, महाराष्ट्रातलीच लोक कव्हर करतील, परंतु चर्चा तर देशभर झाली असेल ना, कारण महाराष्ट्रातले लोक महाराष्ट्राच्या बाहेर राहणारे किंवा मराठी भाषा ज्यांना कळते त्यांना सुद्धा, हिंदी भाषिकांना सुद्धा कळलं असेल. आणि सगळ्यात मला महत्वाचं हेच बोलायचं आहे, अडोतीस जिल्हे आहेत महाराष्ट्रात. उद्धव ठाकरेंनी, राज ठाकरेंनी, देवेंद्र फडणवीसांनी, काँग्रेसने, शरद पवारांनी, अजित पवारांनी, एकनाथ शिंदेंनी किंवा अजून कोणी, तुमच्या माझ्यापर्यंत प्रत्येकजण आपल्या पक्षामध्ये, संघटनेमध्ये आपल्या कार्यकर्त्यांना, आपल्या सोबतच्या सहकाऱ्यांना काहीतरी पद देतात. उद्धव ठाकरेंचं उदाहरण आहे म्हणून उद्धव ठाकरेंनी जर प्रत्येकाला मर्सिडीज त्या ठिकाणी मागितली असती असं गृहीत धरा, उद्धव ठाकरेंनी आजपर्यंत हजारो मर मर्सिडीज गाड्या हे कमावल्या असत्या आणि जर त्यांच्याकडे एवढ्या गाड्या आल्या असत्या तर त्यांनी पार्किंग कुठे केली असती का? त्यांनी मर्सिडीजच्या गाड्या म्हणून पैसे स्वीकारलेत, पैसे सुद्धा घरं भरले असतील किंवा भरे घरं भरले असते. म्हणजे कशा पद्धतीचा आरोप आहे? घर भरून उद्धव ठाकरेंना जर मर्सिडीज आले असेल गृहीत धरा, आणि स्वतः आठ ते दहा मर्सिडीज स्वतः नीलमताईंनीच मग उद्धव ठाकरेंना किंवा बाळासाहेब ठाकरेंना दिले असतील. काय मिळतं हो एखाद्या नेत्याला बदनाम करून? हे भाजपवाल्यांना सुद्धा लागू आहे बरं का, नुसतं नीलम गोऱ्हेंनाच लागू नाही की तुम्ही तुमच्या स्वतःच्या स्वार्थी राजकारणासाठी किती वेळा किती लोकांना बदनाम करणार आहे, किती लोकांना टीकेचं धनी करणार आहे आणि किती लोकांचं राजकीय करिअर उद्ध्वस्त करणार आहे, हा संशोधनाचा विषय. मगाशी मी सांगितलं की दोन मर्सिडीजवर फक्त नीलम गोऱ्हे बोलल्या, उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांनी तर पाढाच वाचला की नीलमताईंची इनोव्हा कुणाची, याचं उत्तर तो शिवसैनिक त्यांना विचारत होता. हरणावळांनी सांगितलं की टायर कोणी बसवलेत गाडीला, तेच सुषमा अंधारेंनी सुद्धा प्रश्न विचारला. शेपटीवर पाय देऊ नका म्हणे, नाहीतर मग आम्हाला खरं मांडावं लागेल. म्हणजे तुमच्या लक्षात आलं म्हणजे नेत्यांच्या गाड्या सुद्धा कार्यकर्त्यांच्याच आशीर्वादानं आहेत हे विसरून चालणार नाही आणि हे तितकंच महत्वाचं आहे. मला हे या माध्यमातून मांडायचं होतं आणि मला हे मांडणं तितकं गरजेचं होतं, म्हणून मी आपल्या समोर ह्या सगळ्या गोष्टी सांगण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. कारण ही गोष्ट इतकी महत्वाची आहे, ही गोष्ट इतकी गरजेची आहे की ते विसरता येणार नाही, म्हणून मी आपल्या समोर या ठिकाणी बोलतोय. अजून एक महत्वाची गोष्ट आहे जी की महाराष्ट्रासाठी फार गरजेची आहे. आजपर्यंत फक्त टीका नीलम गोऱ्हेंनीच केली का? आजपर्यंत टीका फक्त शिंदे साहेबांच्याच लोकांनी केली का? उद्धव ठाकरेंना फक्त ठराविक लोक बदनाम करतायत आणि उद्धव ठाकरेंना जाणीवपूर्वक टार्गेट केलं जातंय, हे सुद्धा विसरून चालणार नाही. मला हे मांडायचं होतं आणि म्हणून मी या माध्यमातून आपल्या समोर आलोय की एखाद्या नेत्याला बदनाम करत असताना तुम्ही सुद्धा कुणासोबत तरी चुकीचं वागलाय किंवा जी लोक राजकारणाकडे करिअर म्हणून पाहतायत, समजा मला आता काम करायचंय, मला एखादं पद पाहायचंय पाहिजे, तर मी काय मर्सिडीज गाड्या घेऊनच तयार राहायच्या आणि नेत्यांना भेट द्यायची का? यासाठी मी ह्या विषयावर चर्चा केली. बाकी मला कुणाचंही वाईट चिंतायचं नाही किंवा मला कुणावरही टीका करायची नाही. कार्यकर्ते फाटके तो कार्यकर्ते पोटाला चिमटा घेऊन पक्ष संघटनेचं काम करतात. उगाच कार्यकर्ता हा पक्षाचा किंवा त्या नेत्याचा मजबूत समर्थक कणा नसतो, तर तो स्वतः ताकदीनं काम करून त्या ठिकाणी मोठं काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही जर कार्यकर्त्यांना आणि त्यांच्या विचारधारेला आणि त्या व्यवस्थेला बदनाम करणार असाल तर मग गाडीच्या टायरपासून आणि इतर सगळ्या गोष्टीपासून जर सगळं बाहेर निघालं तर किती वाईट आणि किती अवघड आहे. मला हे या माध्यमातून सांगायचं होतं. बोलण्यासारखं खूप आहे, फक्त सगळ्यांना एवढीच विनंती आहे की प्रत्येक जण चुकीच्या गोष्टीचा निषेध करतोय, प्रत्येक जण आपल्या वेगळ्या वेगळ्या नेत्याला हे करतोय. कल्पना करा, ज्या नीलम गोऱ्हेंनी उद्धव ठाकरेंवर चर्चा केली, मी उद्धव ठाकरेंसोबत आम्ही होतो नव्हतो त्याच्या अगोदरपासून पण मी बोललो की एक उभा पक्ष महाराष्ट्रातला प्रादेशिक पक्ष फोडण्याची सुपारी भाजपने घेतल्यापासून पहिली शिवसेना फोडली, दुसरी राष्ट्रवादी काँग्रेस फोडली. पण ज्यावेळेस शिवसेना फोडली, आक्रमक शिवसेना ज्यावेळेस चाळीस आमदाराला घेऊन ज्यावेळेस गुवाहाटीला गेली, त्याच वेळेस शिवसेना कशा पद्धतीनं फोडली, कार्यकर्ते पळवले, काय वाटलं असेल त्या ठाकरेंना, याचा विचार कधी नीलम गोऱ्हेंनी केलाय का? नीलम गोऱ्हेंनी फक्त इकडं पदं मिळाली तिकडं ती कंटिन्यू करण्यासाठी गेल्या आणि सत्तेमध्ये राहण्यासाठी गेल्या, परंतु माणसंच जर नाही जोडली आणि तुम्ही जर लोकांची कामं नाही केली, लोकांमध्ये नाही राहिलात तर तुमचंही कुणाचंच काही नसतं. हे सगळ्यांसाठी लागू आहे, एवढंच मला मांडायचं होतं.
कार्यकर्त्यांनी विचार केला पाहिजे. कार्यकर्ता नेत्याशी प्रामाणिक असतो. कार्यकर्त्यांनी नेत्याशी गद्दारी करू नये आणि नेत्यांनी सुद्धा कार्यकर्त्याशी गद्दारी करू नये, एवढंच माझं प्रामाणिक मत आहे. धन्यवाद. जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका. प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवा. बरं बोलण्यापेक्षा खरं बोलतोय. धन्यवाद. जय महाराष्ट्र.